नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट शहर व तालुक्यात मान्सूनपूर्व मुसळधार पाऊस, नदी ओढे यांना आले पाणी. अक्कलकोट शहर व तालुक्यात मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी लावली असून ग्रामीण भागातील नदी ओढे यांना प्रचंड पाणी आले आहे. अक्कलकोट तालुक्यात गेल्या 7-8 दिवसांपासून मान्सूनपूर्व पाऊस सुरू आहे. मान्सूनपूर्व पावसाचा जोर अधिक असल्याने नदी, ओढे, नाले यांना पाणी आले आहे. अक्कलकोट तालुक्यातील घोळसगाव, बोरगाव देशमुख येथील ओढ्यांना मुसळधार पावसामुळे पाणी आल्याने या ठिकाणच्या पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक ठप्प झाली होती. अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी दुधनी, वागदरी जेऊर, पानमंगरूळ, तडवळ, घोळसगाव, बोरगाव, हन्नूर, चप्पळगाव, पितापूर, ननेगाव, दहिटणे, कुरनूर, उडगी, गळोरगी, शिरवळ, कल्लप्पावाडी, नागणसूर, हैदरा, तोळनूर आदींसह सर्वत्र मान्सूनपूर्व पावसाने मुसळधार बरसात केल्याने शेतशिवारात पाणी आले आहे. सोमवारी दुपारी मोठा पाऊस झाल्याने नदी ओढे यांना पाणी आले. मान्सूनपूर्व पावसाने सर्वत्र बरसात केल्याने तालुक्यातील हरणा आणि बोरी नदीला पाणी आले आहे. हरणा आणि बोरी नदीतून पाण्याचा प्रवाह वाढला असून कुरनूर धरणातील पाणी पातळी वाढली आहे. बोरी नदीतून पाण्याचा विसर्ग मोठा असून कुरनूर धरण हे प्लसमध्ये आले आहे. मान्सूनपूर्व पावसामुळे नागरिक आणि शेतकरी सुखावला आहे.